नाशिकचा गड, ठाकरेंची वज्रमूठ आणि महायुतीसमोर उभं ठाकलेलं सर्वात मोठं आव्हान. एकेकाळी राज ठाकरेंना एक हाती सत्ता देणारं नाशिक दहा वर्षानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडच्या एकत्र येण्याचं साक्षीदार ठरलंय. तपोवनाच्या मैदानावर काल झालेली ती गर्जना केवळ दोन भावांच्या भेटीसाठी नव्हती, तर ती होती नाशिकच्या हिरावलेल्या सत्तेचा हिशोब मागण्यासाठी. पण हा लढा केवळ भावनिक नाहीये, तर तो आहे नाशिकच्या सत्तेच्या चाव्या पुन्हा एकदा मराठी कार्डाकडे जाणार का की भाजपचा विकास गड राखणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Nashik महापालिकेच्या इतिहासात दोन हजार बारा ते दोन हजार सतरा हा काळ मनसेसाठी एक सुवर्णकाळ होता. पण दोन हजार सतराच्या निवडणुकीत अचानक चित्र पालटलं. नाशिक आणि ठाकरे हे समीकरण फार जुनं आहे, पण दोन हजार सतराच्या निवडणुकीत असं काय घडलं की नाशिककरांनी मनसेला थेट चाळीस वरून पाच जागांवर आणून ठेवलं. राज ठाकरेंच्या काळात गोदा पार्क, शस्त्र संग्रहालय आणि बोटॅनिकल गार्डन सारखे अतिशय महत्त्वाचे विजनरी प्रकल्प झाले. राज ठाकरेंचा दावा आहे की त्यांनी सातशे कोटींच्या कर्जात असलेली महापालिका कर्जमुक्त केली आणि नाशिकचं बजेट वाढवलं. पण एवढं सगळं केलं असताना सत्ता का गेली? तर याची काही प्रमुख कारणं आहेत. त्यांच्याकडनं झालेली पहिली चूक म्हणजे प्रकल्पांची संथ गती आणि अंमलबजावणीतील अडथळे. राज ठाकरेंनी पाहिलेली मोठी स्वप्न प्रत्यक्षात येण्यासाठी चार ते पाच वर्ष लागली. तोपर्यंत मतदारांचा संयम सुटला होता. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे नगरसेवकांची फोडाफोडी आणि अंतर्गत झालेली बंडाळी. दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या आधी मनसेचे अनेक दिग्गज शिलेदार इतर पक्षात गेले, ज्यामुळे राज ठाकरेंची वैयक्तिक लोकप्रियता असली तरी स्थानिक पातळीवर संघटना खिळखिळी झाली होती. त्यातच राज ठाकरे मुंबईतून नाशिकचा कारभार पाहायचे, ज्यामुळे स्थानिक कार्यकर्ते आणि जनतेशी त्यांचा थेट संपर्क तुटला. याचाच फायदा घेतला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. मी नाशिक दत्तक घेतो अशी त्यांनी साद घातली. आम्ही काय केलं हे सांगण्यात मनसेचं मार्केटिंग कमी पडलं आणि आम्ही काय काय करू हे सांगण्यात भाजप यशस्वी ठरली. परिणामी नाशिककरांनी विकासाच्या आशेने भाजपला सदुसष्ट जागा देऊन स्पष्ट बहुमत दिलं. भाजपने ठाकरे बंधूंच्या सभेला चुनावी हिंदुत्व आणि हताश झालेली युती असं संबोधले. भाजपच्या मते ज्यांच्याकडे स्वतःचा विकास आराखडाच नाहीये ते केवळ जुन्या मुद्द्यांवरून लोकांची दिशाभूल करतायत. विशेष म्हणजे या निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुतीने स्वतंत्र आणि आक्रमक रणनीती आखली आहे. भाजपने नाशिकमध्ये एकशे बावीस पैकी एकशे सोळा जागांवर आपले उमेदवार उभे करून आपली ताकद सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय. पण ठाकरे बंधूंनी उपस्थित केलेले तपोवनातील वृक्षतोड आणि पंधरा कोटींच्या ऑफरचे आरोप यावर भाजपने अद्याप कोणतंही ठोस असं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.
ही बाब मतदारांमध्ये चर्चेचा विषय ठरला. या सर्व घडामोडीनंतर आता काही महत्त्वाचे असे राजकीय प्रश्न उपस्थित होत आहेत. ते म्हणजे दोन हजार सतरामध्ये दत्तक नाशिकचं जे स्वप्न दाखवलं गेलं त्यातील किती टक्के प्रकल्प प्रत्यक्षात पूर्ण झाले? भाजपने इतर पक्षातील नेत्यांना पक्षात प्रवेश देऊन इम्पोर्टेड कॅन्डिडेट्स तिकीट दिल्याने भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता या निवडणुकीत बंडखोरी करणार का? महायुतीकडे असलेली संघटनात्मक ताकद आणि बूथ मॅनेजमेंट समोर केवळ भावनिक सभांच्या जोरावर ठाकरे गट आणि मनसे टिकू शकतील का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिककर पुन्हा एकदा भाजपच्या विकासाच्या दाव्यावर विश्वास ठेवणार की ठाकरेंकडे नेतृत्व पुन्हा देणार? या प्रश्नांची उत्तरं येत्या निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होतीलच. पण तुम्हाला काय वाटतं, नाशिकचा हा निकाल संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ताज्या घडामोडींसाठी tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.